नमस्कार मित्रांनो, रंधे भैया शेळीपालन फार्म या चॅनलवर हार्दिक हार्दिक आणि हार्दिक स्वागत आहे बघा तुम्हा सर्वांचे. तर आजचा टॉपिक आहे मित्रांनो, टोटली सुक्या चाऱ्यावर शेळीपालन होऊ शकतं का? तर टॉपिक खूप मला महत्त्वाचा वाटला, कारण बऱ्याचशा लोकांकडं हिरवा चारा किंवा पाण्याची उपलब्धता नसते आणि त्यावेळेला मग त्यांच्या डोक्यात असा प्लॅन असतो की पूर्णपणे सुक्या चाऱ्यावर शेळीपालन होऊ शकतं का, किंवा मग केलं तर त्याचा रिझल्ट काय राहील. चला तर मित्रांनो, ह्याच गोष्टीचा आपण अभ्यास करणार आहोत आजच्या या व्हिडिओमध्ये. बाकी तुम्ही बघू शकता रंधे भैया शेळीपालन फार्म जवळपास कंप्लीट होत आलेला आहे. आणि चल भाग, चल चल चल. आणि मित्रांनो बघू शकता तुम्ही, शेळ्या ही सुक्या चाऱ्यावर ताव मारताय सध्या, कारण पावसाच्या दिवसामध्ये सुका चारा असणं खूप गरजेचं आहे. बाकी तुमचा लाडका रंधे भैया आहे इकडे. तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं, व्हिडिओला लाईक करून घ्यायचं आणि व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सुका चारा जर म्हटलं तर सुक्या चाऱ्यामध्ये कार्बोहायड्रेट आणि प्रोटीनचं प्रमाण खूप जास्त असतं. प्रोटीन कसे तर जे थोडक्यात ड्रायफ्रूट्स असतात त्या पद्धतीचं जे सुका चारा जर म्हणलं तुम्ही त्या पद्धतीचं प्रोटीन त्याच्यामध्ये तुम्हाला बघायला मिळतं. म्हणजे काय, जर तुम्ही एखादं कडधान्य जर खायला दिलं तर त्याच्यातून त्यांना भरपूर सारं प्रोटीन भेटतं. पण मेनली आपला विषय चालू आहे चाऱ्याचा. तर चाऱ्यामधून ताकद तर भरपूर मिळते बघा शेळ्यांना, कारण ज्या वेळेला तुम्ही बघता ज्या शेळ्यांना डोंगरामध्ये चरायला जातात त्यांच्यावर चमक बघा किती असते. एकदम सुक्या चाऱ्यावरली शेळी जरी असेल तरी ती एकदम चमक मारते. आणि तुम्ही आपल्या शेळ्यांना सुद्धा बघू शकता कितीतरी जबरदस्त पद्धतीनं चमक यांच्या अंगावर आता सध्याच्याला आहे. तर ही का, तर मित्रांनो एक तर बघून घ्या, जर तुमच्याकडं वेलेल्या शेळ्या असेल किंवा पिलावाल्या शेळ्या असेल आणि दुग्ध उत्पादन तुम्हाला घ्यायचं असेल पिल्लं वाढण्यासाठी, तर त्यावेळेला मित्रांनो सुक्या चाऱ्यासोबत हिरवा चारा खूप सारा गरजेचा असतो. ही गोष्ट समजून घ्या. पण त्या गोष्टीवर नंतर येऊ, पहिले आपण सुक्या चाऱ्याचं महत्त्व समजून घेऊ. तर सुका चारा का गरजेचा असतो? ज्या वेळेला खूप जास्त शेळ्यांना चिडचिड असते, पाणी असतं, त्या टायमाला जर तुम्हाला शेळ्यांमध्ये जर त्या टायमाला शेळ्यांमध्ये तुम्हाला पाणी पिण्याची क्षमता वाढवायची असेल किंवा मग तुम्हाला माहितीच आहे पाणी नाही पिली शेळी तर बिमार पडते किंवा मग पाहिजे तशी चमक येत नाही, त्यावेळेला जर शेळ्या सुका चारा खाल्ला तर शे सुका चारा खाऊन शेळ्यांची पाणी पिण्याची क्षमता वाढते किंवा पाणी पितात शेळ्या. तर पाणी पिण्यासाठी सुका चारा खूप सारा गरजेचा असतो. आणि जर आपण बघितलं एकदा का शेळीनं पाणी पिलं की शेळीच्या अंगावरती ॲटोमॅटिकली चमक येत चालते. त्याच्यामुळं तुम्ही असं म्हणू शकता की सुका चारा हा शेळी पालनामध्ये खूप सारा गरजेचा आहे. त्याच्यानंतर सुक्या चाऱ्यामुळं आणखीन काय होतं, सुका चाऱ्यामुळे शेळ्या ह्या फास्ट पोट भरून घेतात. म्हणजे काय, तुम्ही ओला चारा जर शेळीला कितीही दिला तर ओल्या चाऱ्यामध्ये जसं की आता तुम्हाला बाजूला दिसतंय बोरीचे झाडं आहे, बाबळीचे झाडं आहेत किंवा लिंबाचे झाडं आहेत, हे ओला चारा जर दिला तर त्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण खूप जास्त असतं, पन्नास साठ सत्तर टक्के काही काही पानकाळ्यामध्ये किंवा मग आपण पाणी देऊन जो चारा वाढवलेला असतो त्याच्यामध्ये सत्तर सत्तर टक्के पाण्याचं प्रमाण असतं आणि त्या पाण्याच्या प्रमाणामुळं शेणी शेळीनं लघवी केली की पोट लगेच खाली होऊन जातं बघा. तर या वेळेला काय असतं, जर सुका चारा शेळीनं खाल्लेला असला पोट भरून तर त्यावेळेला शेळीचं पोट जास्त वेळ भरून राहतं आणि त्याच्यातून ताकदसुद्धा शेळीला खूप जास्त वेळ मिळत राहते. म्हणजे काय, शेळी खूप जास्त लवकर खपाटीही होत नाही आणि त्यानं शेळीला अंगावर चमकही येते आणि तकही धरते शेळी. तर ही गोष्ट तुम्ही कधीही लक्षात ठेवा. जर तुम्हाला शेळीच्या अंगावर चमक आणायची असेल तर हिरव्या चाऱ्यासोबत सुका चारा असणं खूपही गरजेचं आहे. मग तो सुका चारा तुम्ही आता जसं की शेळ्या बघताय तुम्ही, भुईमुगाचे वेलं असू शकता, ज्वारीचं कडवळ असू शकतं, त्याच्यानंतर तूर भुसा तुम्हाला बाजूला दिसत असेल आपण स्टोअर करून ठेवलेला आहे, किंवा मग ओला प्लस सुका चारा जर म्हटलं तर मुरघास खूप गरजेचा असतो. तर या पद्धतीचं तुम्ही शेळीपालन शंभर टक्के करू शकता मित्रांनो. पण पूर्णपणे सुक्या चाऱ्यावर शेळीपालन होऊ शकतं का? तर मित्रांनो अजिबात तुम्ही असं म्हणू शकत नाही की होऊ शकत नाही. कारण काय आहे, जर तुमच्याकडे हिरव्या चाऱ्याचं प्रमाण नसेलच तर त्यावेळेला तुम्ही पूर्णपणे सुक्या चाऱ्यावर शेळीपालन करू शकता मित्रांनो, काहीही अडचण नाही. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, याच्यामध्ये तुम्हाला जे स्टॉल फिडिंग आहे, स्टॉल फिडिंग म्हणजे काय, स्टॉल फिडिंगमध्ये मग तुम्हाला खुराकाचं प्रमाण खूप जास्त वाढवावं लागेल. जसं की खुराकामध्ये तुम्ही मका, हरभरा, तुरीची डाळ या पद्धतीच्या ज्या डाळी असतात त्या डाळींच्या चुनी तुम्हाला देणं आहे. कारण चुनी दिली की मग तुम्ही बघू शकता की शेळीचं पोट एकदम फास्ट भरतं आणि ते खुराक दिल्यानंतरच शेळीचं पोट भरून येतं. त्याच्यानंतर तुम्हाला ज्वारीचा कडबा महत्त्वाचा असतो, याच्यामध्ये ज्वारीचा कडबा असेल तर फास्ट पोट शेळीचं भरतं आणि पोट भरून खातात शेळ्या, असं काही नाही. तर जर शेळ्यांना पोट भरून सुका चारा जर भेटला तर शंभर टक्के शेळीपालन सक्सेस होऊ शकतं. पण याच्यामध्ये एक अडचण तुम्हाला येणार आहे, ती म्हणजे शेळ्यांना दूध उतरण्याची. तर दूध उतरण्यासाठी तुम्हाला खुराकाची जोर लावावी लागेल आणि ज्या वेळेला तुम्ही खुराकाची जोर लावशाल त्यावेळेला तुमचा खर्च हा वाढणार आहे मित्रांनो. आणि ज्या वेळेला खर्च वाढणार त्यावेळेला तुम्हाला उत्पन्न हे त्या पद्धतीचं असलं पाहिजे. म्हणजे काय, जर तुम्ही गावरान शेळ्या करताय आणि एका शेळीला दिवसाचा शंभर रुपये खर्च करताय आणि मग शंभर रुपये किंवा पन्नास रुपये खर्च करताय आणि त्या पन्नास रुपये खर्चामधून तुम्हाला त्याच्यातून इन्व्हेस्टमेंट तर भरपूर होते पण रिटर्न भेटतंय वीस रुपयाचं, तर तुम्ही घाट्यात जासाल मित्रांनो. तर ही गोष्ट कधीही लक्षात ठेवा. तर शंभर टक्के सुक्या वैरणीवर सुद्धा शेळीपालन होतं, पण त्यावेळेला मग शेळ्यांना दूध उतरण्याचं प्र प्रमाण कमी होतं आणि ते दूध जर जास्त आता समोर दिसत असले शेळीला दूध बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीचं जर दूध उतरवायचं असेल शेळीला तर त्यावेळेला हिरव्या चाऱ्याची खूप जास्त आवश्यकता पडते. किंवा मग तुम्ही तिला हिरवा चारा म्हणू शकता किंवा मग आपलं जे खुराक आहे तर त्या खुराकाचा जोर तुम्हाला द्यावे लागेल. जर तुम्ही खुराकाचा जोर दिला नाही तर तुमच्या शेळीपालनाला कुठंतरी उतरती कळा लागते आणि शेळ्या अशा लुकड्या सुकड्या होतात मित्रांनो. आणि त्यावेळेला मग खूप जास्त इच्छा राहत नाही माणसाची की शेळीपालन केलंच पाहिजे किंवा मग जनावर चांगलं दिसलं नाही की माणसाचं मन मरतं मित्रांनो, आणि उत्पन्नही त्याच्यातून होत नाही. तर एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जर तुम्हाला सुक्या चाऱ्यावर शेळीपालन करायचं असेल तर शंभर टक्के होऊ शकतं, त्याच्यात अडचण नाही. पण त्यावेळेला मग तुम्हाला स्टॉल फिडिंग वाढवावी लागेल. स्टॉल फिडिंगमध्ये मग तुम्ही बरेचसं कडधान्याची चुरी आणि मग पाणी आणि गुळाचं प्रमाण देऊन शेळ्यांना दूध उतरवण्याचे प्रयत्न करू शकता. त्याच्यानंतर मिनरल मिक्सचर देऊन सुद्धा तुमच्या शेळ्या जगू शकता. काहीच होत नाही असं नाही मित्रांनो, सगळे काही पर्याय निघतात या दुनियेमध्ये, फक्त तुम्हाला थोडासा प्रयत्न करावा लागतो. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये सांगण्याचा उद्देश हाच होता की पूर्णपणे सुक्या चाऱ्यावर जर शेळीपालन करायचं असेल तर तुम्हाला बऱ्याच साऱ्या गोष्टींना सामोरे जाऊ लागू शकतं. कारण जी क्षमता हिरव्या चाऱ्यामध्ये आहे शेळीचं मन भरवण्याची, ती सुक्या चाऱ्यामध्ये कदाचित नसावी. त्याच्यामुळं हिरव्या चाऱ्याची गरज खूप असते शेळ्यांना. हा, पण तुम्हाला जर करायचंच असेल तर होऊ शकत नाही असं म्हणू शकत नाही आपण अजिबात. शंभर टक्के शेळीपालन होतं मित्रांनो पूर्णपणे सुक्या चाऱ्यावर, आणि ते तुम्ही करू शकता आरामशीर. फक्त लक्षात ठेवा, तुम्हाला त्या पद्धतीचे त्या क्वालिटीचे चारे असायला हवे, नाही तर कोणताही सुका चारा आणून टाकून असं जमत नाही मित्रांनो. त्याच्यासाठी क्वालिटीच द्यावा लागेल तुम्हाला, आणि क्वालिटी असेल तर तुमच्या क्वांटिटीमध्ये भर पडेल आणि क्वालिटी असेल तर तुमच्या मनीच्या क्वांटिटीमध्ये बी वाढ होईल. तर ही गोष्ट कधीही ध्यानात ठेवा. जर तुम्हाला पैसे कमवायचे असतील या धंद्यातून तर स्टॉल फिडिंग तुम्ही वापरू शकता. दुसरी गोष्ट, याला अजून एक उपाय आहे की गावरान शेळ्या न सांभाळता तुम्ही उच्च क्वालिटीच्या, उच्च दर्जाच्या आणि ज्या शेळ्या जास्त उत्पन्न देणाऱ्या आहेत त्या शेळ्या सांभाळायच्या, जेणेकरून जे जनावर तुमचं पाच हजाराला विकेल ते जनावर जर तुमचं दहा हजाराला मार्केटमध्ये विकत असेल, जातवान असेल तर तर तुम्हाला मग ते कुठंतरी खर्च करायला परवडतो. मग निम्म्याला निम्मा खर्च बी झाला तरी त्याच्यातून तुम्हाला उत्पन्न मिळते. पण तुम्हाला त्या जातीचे जनावरं मिळायला पाहिजे. जसं की तुम्ही आता क्वालिटीमध्ये काम करू शकता किंवा मग थोडंसं नियोजन करू शकता. हो, पण मग सुक्या चाऱ्यावर शेळीपालन शंभर टक्के जमतं. फक्त तुम्हाला थोडीशी स्टॉल फिडिंगची गरज पडणार आहे. स्टॉल फिडिंगमध्ये तुम्ही मी तुम्हाला जसं सांगितलं तेल, त्याच्यानंतर चुनी, त्याच्यानंतर बऱ्याच साऱ्या गोष्टी असतात, गुळ असतं, पाणी असतं, याचा उपयोग करून तुम्ही सुक्या चाऱ्यावर शेळीपालन करू शकता. हो, पण याच्यामध्येही व्यायाम खूप गरजेचा आहे. जर शेळ्यांना घंटा दोन घंटे फिरवून आणलं मित्रांनो तर बाकीच्या सगळ्या कमतरता ज्या होणार आहेत त्या सर्व कमतरता दूर होतात आणि शेळ्या खुश पण राहतात. पण घंटा दोन घंटे फिरवायला तुम्हाला मग वेळ मिळाला पाहिजे. बाकी सुका चारा जर तुम्ही फक्त घरी दिला, मुरघास जर दिला, मुरघास हा ओल्या चाऱ्यामध्ये येतो मित्रांनो, पण जर मुरघास असेल तर मग नादच नाही करायचा. फक्त मुरघासावर सुद्धा शे शेळीपालन करतात काही काही लोक आणि त्याला जोड देतात आपले सुक्या चाऱ्याची, तूर भुसा, हरभरा भुसा, ज्वारीचा कडबा, त्याच्यानंतर सोयाबीन भुसा. आता तुम्ही बघू शकता जसं की शेळ्या समोर खाताय हे आपलं भुईमुगाची वेलं, अशा बऱ्याच साऱ्या गोष्टी असतात, काड्या असतात ज्या की तुम्ही शेळीपालन करू शकतात.
व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि रंधे भैया शेळीपालन फार्म या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात, तर शंभर टक्के तुम्ही प्रयत्न करायचा आहे की नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकन जे आहे तिला ऑलवर क्लिक करून द्यायचं. तुम्हाला काहीही अडचण असेल तर शंभर टक्के मला कमेंटमध्ये सांगा आणि तुमचा प्रसि प्रतिसाद देत चला. मित्रांनो, शेळ्या कशा वाटल्या कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओचा टॉपिक आणि माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. बाकी जर थोडक्यात सांगायचं म्हणलं तर सुक्या चाऱ्यावर शेळीपालन जमते. तुम्हाला थोडीशी मेहनत घ्यावी लागेल, थोडासा उपाययोजना कराव्या लागतील. बाकी शेळीपालन काय करणाऱ्या करणाऱ्यामध्ये जिद्द असेल तर सगळं काही शक्य होतं. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, love you all.